बघा, राजकारणात कोणी परमनंट शत्रू नसतो किंवा मित्र नसतो.
सगळे घटक पक्ष आम्ही एक आहे, एकत्र आहे.
शेवटी ही प्रथा परंपरा आहे महाराष्ट्राची आणि कोणी पाहुणे आपल्या घरात आले तर नक्कीच आपण त्यांचं स्वागत करतो. आज नेमकं रामनवमीच्या पर्वावर रवीजींकडून मेसेज आला की आम्ही दोघं घरी येऊ इच्छितो. नक्कीच आमच्या घरी आले, आम्ही आमच्या त्या जे आदरातिथ्य करायचं होतं ते आदरातिथ्य केलेलं आहे.
आता काय पुढची भूमिका? अं, नवनीत राणा भाजपच्या आहे, तुम्ही घटक पक्षामध्ये आहे, तुम्ही अजूनपर्यंत आपली भूमिका जाहीर केलेली नाही.
बघा, राजकारणात कोणी परमनंट शत्रू नसतो किंवा मित्र नसतो. खास करून आज ही जी लढाई चालू आहे ही देशाच्या पंतप्रधानांसाठी आज सगळीकडे चालू आहे. चारशे पारचा आकडा एका ठिकाणी धरलेला आहे आणि देशाचं नेतृत्व जे नरेंद्र मोदी साहेब करतायत त्यांच्यासाठी सगळेच्या सगळे लढण्यासाठी तयार होते. आमचे पदाधिकारी आजही स्टँड बायवर आहेत, परंतु कुठेतरी नक्कीच पॉझिटिव्ह चर्चा आता हे गेल्यानंतर आम्ही नक्की बसून चर्चा करू आणि नक्कीच काहीतरी पॉझिटिव्ह आउटकम त्याच्यामधून येईल.
अं, आनंदराव अडसूळ साहेबांची काय भूमिका राहणार आहे यात? अजून तुम्ही तर घेतो, पण आनंदराव अडसूळ साहेबांची भूमिका हीच राहील का जी तुम्ही घेणार ती?
आज भूमिका अजून घ्यायची बाकी आहे. मी म्हटलं पॉझिटिव्ह नक्की आम्ही सर्व, हे बघा कार्यकर्ते आमचे सगळे आतापर्यंत थांबले होते प्रचारासाठी, परंतु आता आम्ही सर्व पदाधिकारी, सर्व जिल्ह्यातले महत्त्वाचे कार्यकर्ते पदाधिकारी आता आम्ही बसू, नक्की त्याच्यामध्ये ठरवू आणि नक्कीच पॉझिटिव्हली त्याच्यातून काहीतरी आउटकम येईल.
एकीकडे तुम्ही सकारात्मक आहेत, औक्षण करून त्यांचं स्वागत केलेलं आहे. अं, आनंदराव अडसूळ असे म्हणतात की अं, ते ठाम अजूनही प्रचार करणार असं म्हणतात. तुमची काही चर्चा होणार का, काय सांगणार?
प्रचार कोण करते नाही करते यापेक्षा महत्त्वाचं तुमची भूमिका काय आहे. आज ज्या पद्धतीने मी सांगितलं, शिवसेना भारतीय जनता पार्टी युतीमध्ये आम्ही आज या निवडणुका लढतोय आणि आम्ही एक घटक म्हणून मी सुद्धा पक्षाचा राष्ट्रीय सचिव आहे आणि ते शिवसेनेचे नेते आहेत आणि आजही ते पक्षाच्या उमेदवारांच्याच प्रचारासाठी संपूर्ण राज्यभर फिरतायत आणि त्यामुळे त्या ठिकाणी ते व्यस्त आहेत.
त्या शुभ पर्वावर जिन्होंने राम को लाया है उनको लाएंगे या विचारावर आज शिवसेनेचे नेते अभिजीत अडसूळ साहेब या ठिकाणी त्यांच्या घरी आम्ही आलो, आनंदराव अडसूळ साहेबांचे आशीर्वाद घ्यायला आलो आणि शिवसेनेचे नेते या ठिकाणी आज एन डी एचे घटक म्हणून आम्ही सगळे सोबत काम करतो. आज त्यांनी या ठिकाणी आमचा सन्मान केला, तिलक केला आणि रामनवमीच्या शिवपर्वावर मला असं वाटतं की सगळे घटक पक्ष आम्ही एक आहे, एकत्र आहे आणि सगळे मिळून जो देशाचे पंतप्रधान मोदीजींचा नारा आहे चारसो पार, या नाऱ्यावर सगळेजण आम्ही काम करत आहे. आणि मला वाटतं ते श्रीरामनवमीच्या शिवपर्वावर जे आज देशाच्या पंतप्रधानांनी हा दिवस आपल्याला दाखवला, श्रीराम भगवंतांना मंदिरामध्ये विराजमान केलं. आज पहिली रामनवमी आहे की अयोध्येला श्रीराम भगवंताचं मंदिर झालं, राम भगवंत विराजमान झाले. त्यानंतर पहिली रामनवमी संपूर्ण देशामध्ये, विश्वामध्ये ज्या धामधुमीने साजरी होत आहे. आणि या शिवपर्वावर मी खऱ्या अर्थानं anandrao adsul साहेबांचा आशीर्वाद घ्यायला आलेलो आहे. या ठिकाणी आमचे मित्र अभिजीत अडसूळ साहेब आहे आणि मला असं वाटतं की आम्ही सगळे एकत्र आहे आणि एकत्र मिळून देशाच्या पंतप्रधानांचा ताकद मजबूत करू आणि चारशे पारच्या नाऱ्यावर काम करू.
अनेक वर्षापासून जर पाहिलं तर अडसूळ आणि राणा हा वाद आपण माहिती आहे सगळ्यांना. आता हा वाद संपला असं समजायचं का?
आत्ताच अभिजीत अडसूळ साहेबांनी सांगितलं की राजकारणामध्ये कधी कायम कुणी शत्रू नसते, कायम कधी मित्र नसते आणि सगळे आम्ही विचार एकाच विचारधारेचे आहे आणि विचारधारेचे असल्यानंतर आपल्या देशाचे पंतप्रधान मोदीजी यांचं जे कार्य आहे त्या कार्यानुसार मला वाटते आज रामनवमीचा दिवस आहे. जिसने राम को लाया उनको लाएंगे हा सगळ्यांचा नारा आहे आणि त्या नाऱ्यावर आम्ही काम करणार आहे. आणि रामनवमीच्या शुभेच्छा तुम्हाला देतो आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.